आणि ज्यांच्या तीन पिढ्यांनी ह्या भागामध्ये सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे सर्वसामान्य माणूस सुखी, समृद्ध आणि सुरक्षित झाला. माझ्या आधीच्या सगळ्याच वक्त्यांनी त्याचं वर्णन केलं की ह्या भागाची स्थिती काय होती, पाण्याची स्थिती काय होती, पाणी नसल्यामुळे पिकांची स्थिती काय होती, पिकं नसल्यामुळे लोकांची स्थिती काय होती, तर ती स्थिती ज्यांच्यामुळे बदलली ते आदरणीय विनयजी कोरे, या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि माजी मंत्री शिवाजीराव नाईक, व्यासपीठावर उपस्थित प्रतापराव पाटील, श्रीनिवास डोईजड, सोमराज देशमुख, माझे परममित्र आणि नातेवाईक अभिजित पाटील, त्यांची बहीण माझ्या पुतण्याला दिली अभिजित पाटील, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाला उपस्थित बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे ज्याचा विनय कोरेंनी उल्लेख केला की राज्यामध्ये चार तारखेच्या आसपास आचारसंहिता सुरू होईल आणि त्यानंतर लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजवलं जाईल, त्याची वेगवेगळ्या प्रकारची खूप धावपळ महाराष्ट्रात सुरू आहे. एका बाजूने जी विकास कामं झाली त्याचे उद्घाटन सुरू आहे, दुसऱ्या बाजूने नेमकं राजकीय चित्र काय होईल याचा अंदाज घेणं सुरू आहे, शिवसेना भाजप युतीचे प्रयत्न चालू आहेत. सगळ्या धावपळीमध्ये मी सलग बाहेर. पण ज्यावेळेला विनय कोरेंनी मला दोन कार्यक्रमांची माहिती दिली, त्या दोन्ही कार्यक्रमांच्या उत्सुकतेपोटी मी खरं म्हणजे मी यायचं ठरवलं. एक आहे पाराशर सोसायटी, ज्यात त्यांनी म्हटलं की एक विविध कार्यकारी सोसायटी असूनही शंभर वर्षे यांनी पूर्ण केली, किंवा एकशे एक वर्ष पूर्ण केली. कमाल आहे. एक गावातली सोसायटी सलग इतके वर्ष भांडणाभांड न करता, तोडातोड न करता राहते, त्याचं मला खूप थोडंसं आश्चर्य वाटलं, कारण मी एका छोट्या गावातून येतो, गावातली सगळी भांडणं पाहतो, त्यामुळे त्या कार्यक्रमाला <coughs> येण्याची उत्सुकता मला होती. तसंच त्यांनी मला हे सांगितलं की ह्या तीन पाण्याच्या संस्था ज्या आहेत की ज्या शेतीला पाणी पुरवतात, त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. <clears throat> कुठे भांडाभांड नाही, नीट पाण्याचं नियोजन, प्रत्येकाने वापरलेल्या पाण्याचे नीट पैसे मिळणं आणि त्यातून सगळी गरज फेडली आणि स्वतःची इमारत बांधली. मी म्हटलं या इमारतीची काय आवश्यकता आहे? म्हणलं या तीन योजनांच्या कोऑर्डिनेशनसाठी, संचालनासाठी अशी इमारत आवश्यक होती. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये मी खूप फिरतो आता राजकीय म्हणून, आणि आधी माझी जी संघटना आहे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, त्यानिमित्ताने खूप फिरलो, पण एखाद्या पाणी पुरवठा संस्थेची एवढी मोठी इमारत मला कधी पाहायला नाही मिळाली आणि त्यामुळे मी उत्सुकतेने या ठिकाणी आलो की बा एका पाणी पुरवठा योजनेची इमारत काय असते, आणि त्यामुळे मला आल्यानंतर खूप बरं वाटलं. कारण ग्रामीण भागामध्ये आता पाणी जर आपण नीट दिलं काय अनुदान देण्याची आवश्यकता नाही, कर्ज देण्याची आवश्यकता नाही, कर्जमाफी देण्याची आवश्यकता नाही.
सगळीच पैसे
कर्ज देण्याची आवश्यकता नाही तर कर्ज देण्याची आवश्यकता असेल ती फेडण्याची क्षमता लोकांची. आणि पाणी जर आपण देऊ शकलो नाही तर आपण हे सगळं देत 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 माणसाची पुढची पिढी, अजूनही ही पिढी ताठ मानाने जगते, पण पुढची पिढी ही पूर्णपणे गलित गात.
त्याला काय
जसे काही देश आहेत की जे मोठ्या देशावर अवलंबून असतात, काहीच करत नाही, तसे लोक निर्माण होतील की त्यांनी काहीच करायचं नाही असं त्यांच्या जीन्समध्ये, जीन्स म्हणजे काय, आपल्या शरीरामध्ये पिढ्यानपिढ्या जो स्वभाव येतो, जो आजार येतात, त्या जीन्समध्येच आपल्या येणार की काय करायचं असतं. कारण कधी सरकारने आम्हाला पुरुषार्थ शिकवलंच नाही आणि त्यामुळे अशा प्रकारच्या शेतीला पाणी पुरवठा करणाऱ्या संस्थांची खूप आवश्यकता आहे. ते पाणी जर नीट मिळालं, विनय कोरेंच्या बाबतीत मला नेहमी माझ्या मनामध्ये आदर असतो याचे कारण ते मुळात जाऊन विचार करतात. त्यांनी जी मांडणी केली की पाणी नीट मिळण्याच्या बरोबर पाणी वाचवलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते पाणी लिफ्ट करताना जी वीज लागते ती वीज मोफत दिली पाहिजे. ती मोफत सरकारला देणं अवघड आहे, म्हणून मग सूर्यप्रकाशातून वीज निर्मिती करण्याचे जे प्रयोग सुरू झाले आहेत ते आपल्या भागात वाढवले पाहिजे. ते त्यांनी अतिशय योग्य मांडलं आणि त्यामुळे गेल्या चार साडेचार वर्षामध्ये हा सारखा प्रयत्न सरकारचा झालेला आहे की काही करून शेतकऱ्याची जमीन पहिली सुधारली पाहिजे. कारण त्या जमिनीमध्ये वर्षानुवर्ष ती पिकं घेत आलो, रासायनिक खतं टाकत आलो, पिकं घेत आलो, रासायनिक खतं टाकत आलो, पण कधी त्या मातीमध्ये काय आणखीन टाकलं पाहिजे म्हणजे त्याचा पोत सुधारेल याचा विचार आम्ही काही केला नाही. म्हणून मग आपण माती परीक्षणाचा आग्रह सुरू केला. आता जवळजवळ एक कोटी शेतकऱ्यांना त्याच्या मातीचं परीक्षण करून त्याच्या मातीचं एका अर्थाने हेल्थ कार्ड आपण देण्यात यशस्वी झालो की तुझ्या मातीत नेमकं आहे काय, चांगलं काय आहे, कमी काय आहे, काय टाकलं पाहिजे, काय पीक घेतलं पाहिजे. आता तर आपण प्रयोग असा केला की ही माती शेतकऱ्याने आपल्या प्रयोगशाळेत आणून देणं, मग दोनदा पाठपुरावा करून त्याचा हेल्थ कार्ड नेणं, त्यात शेतकरी कंटाळा करतो. म्हणून मग फिरत्या मातीच्या प्रयोग परीक्षणाच्या प्रयोगशाळा आपण सुरू केल्या आणि आता तर एक ॲप डेव्हलप करतोय आपण, ज्याच्यावर प्रयोग चालू आहे, ज्याच्यामध्ये बांधावर जाऊन तो जो कृषी सहाय्यक आहे तो बांधावर जाऊन तुमची माती घेणार आणि त्याला काय ते गाडी बिडी काही लागणार नाही, मशीन लागणार नाही, त्या छोट्या यंत्राच्या साहाय्याने तो लगेच तुम्हाला प्रिंटच देणार नेमकं तुमच्या मातीमध्ये काय. माणसाला जर दर सहा महिन्याने आठ महिन्याने डॉक्टर म्हणतो जर रक्त तपासून घ्या, काहीतरी कमी दिसतात आणि तुम्ही बघा कमी आलं, हिमोग्लोबिन कमी आलं, आता ह्या दोन गोळ्या घ्या, त्या घेतल्या की हिमोग्लोबिन नीट होईल. मातीचं तेच आहे ना.
ती मृत नाही आहे, ती जिवंतच आहे ना. ती जिवंत आहे म्हणून ती निर्माण करते ना. तुम्ही निर्माण करता जशी माणसं तशी ती निर्माण करते पीक. आणि त्यामुळे मातीचं परीक्षण केलं पाहिजे. मातीचं परीक्षण करण्याच्या बरोबर मातीमध्ये पोत सुधारण्यासाठी काही गोष्टी केल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठी धरणं, त्या धरणांचं पाईपलाईनने किंवा कालव्याने पाणी हे दिवसेंदिवस अवघड होत जाईल. म्हणून त्या त्या गावामध्ये जे पाणी लागतं त्या पाण्याचं ऑडिट करून, पिण्याचं पाणी किती लागतं, गुरांना पाणी किती लागतं, शिवार किती, त्याला पाणी किती लागतं आणि आहे तूट किती, ही गावामध्ये तूट भरून काढता येईल का? मग गावातले जुन्या जे पाणी स्रोत शोधता येईल का, ते ओपन करता येतील का, विहिरींमधले गाळ करता येईल का, नाले रुंद करता येतील का, अनेक ठिकाणी नद्यांमधले गाळ काढता येतील का, आणि सगळ्यात महत्त्वाचं शेततळी देता येतील का. अशा सगळ्या मार्गाने त्या गावाची <coughs> पाण्याची तूट त्या गावाने भरून काढली. याला म्हणतात जलयुक्त शिवार. की तुम्हाला काही फार बाहेरून पाईपलाईनने पाणी देण्याची आवश्यकता नाही. हे आपण सोळा हजार गावांमध्ये, परिणामी ह्या वर्षी दुष्काळ असून सुद्धा त्याचे चटके फार बसत नाहीये. याचं कारण या जलयुक्त शिवाराच्या कामाच्या माध्यमातून पावसाचा पडलेला प्रत्येक थेंब आपण पकडला, तो पळून जाऊ पळून जाऊ दिला नाही. तो पकडून आयदर त्या शेततळ्यामध्ये साठवला किंवा जमिनीमध्ये मुरवला आणि जमिनीतली पाण्याची पातळी वाढवली. आणि त्यामुळे ह्या दुष्काळी वातावरणामध्ये सुद्धा मराठवाड्यामध्ये, औरंगाबाद, जालना, बीडमध्ये अजूनही पिण्याच्या पाण्याचं इतकं दुर्भिक्ष निर्माण झालं. आपल्या पाण्याला आहे, टँकर सुरू झालेले आहेत, पण एवढं दहा हजार टँकर सुरू झालं पाहिजे. पण मी त्या खात्याचा मंत्री रोज रिपोर्टिंग घेतो, त्यासाठी वॉर रूम डेव्हलप केली आहे. तर काल संध्याकाळी एकोणीसशे टँकर झाले. एका वेळेस अजून एक दोन महिन्याने ते एकोणीसशेचे दोन हजार होतील, अडीच हजार होतील. का नाही फार टँकर लागले? तर त्या गावातल्या जमिनीतला पिण्याच्या पाण्याचा साठा वाढवण्यामध्ये गेल्या चार वर्षात यशस्वी झाले. त्यामुळे हे एका बाजूने आहे. तसं दुसऱ्या बाजूने परंपरागत धरणं झाली, त्या धरणावर पाणी आणायला लागले. त्या पाणी आणण्याच्या बाबतीत सुद्धा आपण निर्णय केला की कालव्याच्या माध्यमातून पाणी आणलं की त्यातलं बरंचसं वाफ होऊन निघून जातं, बाष्पीभवन निघून जातं आणि प्रत्यक्षात वापरायला आपल्याला पाणी कमी मिळतं. त्यामुळे ह्या पुढच्या काळामध्ये कालवे ही कन्सेप्ट बंद करून मोठ्या प्रमाणात पाईपच्या माध्यमातून पाणी आणणं आणि त्या त्या गावामध्ये जिथे पाणी हवंय तिथे त्याचं शटर ओपन करणं, त्यांना आवश्यक असणारं पाणी दिल्यानंतर ते शटर आपोआप बंद होईल. आम्ही जास्त पाणी वापर वापरता येणार नाही, तुम्हाला जेवढं ठरलं आहे तेवढं पाणी वापरायचं, आपोआप शटर बंद. अशी पाईपलाईनची मोठ्या प्रमाणात व्यवस्था आपण करतोय की जेणेकरून पाण्याचे लॉसेस शेवटी आगामी काळामध्ये तुम्हाला सगळं निर्माण करता येईल, पण तुम्हाला पाणी निर्माण करता येणार नाही. म्हणजे आहे ते ते आपल्याला अधिकाधिक कसं वापरता येईल यासाठी मोठ्या प्रमाणात पाईपलाईनचे प्रयोग आपण करतो. ड्रीपच्या बाबतीमध्ये एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये दहा लाख हेक्टर क्षेत्र हे ऊसावर आहे आणि ज्याला पाणी जास्त लागतं, बाकी ज्यांना पाणी काही एवढं लागत नाही. तर त्यातल्या तीन लाख हेक्टरपर्यंत आपण गेलो की तिथे ठिबक केला.
आणि वेगाने हे तीन लाखाचं दहा लाखाच्या दिशेने आपण नेतो आहोत. एकदा का आपण दहा लाखच्या दहा लाख हेक्टर क्षेत्र हे ठिबक खाली आणलं तर खूप पाणी वाचेल आणि सावकार म्हणाले तसं ते पाणी आपल्याला आणखीन शेतकऱ्यांना देता येईल. असे सगळे प्रयोग आपण करतो आहोत. या प्रयत्नामध्ये पुरेसा वेग सुद्धा आहे. त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये कन्व्हिन्स करणं म्हणजे त्यांना समजावून सांगणं हा अवघड विषय झालेला आहे. आता आपल्या भागामध्ये ड्रीपचा आग्रह झाला तर लोक काय म्हणतात की ड्रीपने पाणी वाचलं, तर करायचं काय पाण्याचं? आमच्याकडे भरपूर पाणी गेलं, सत्तर वर्षामध्ये दुष्काळच नाही पडला. पण त्यांना हे कळत नाही की ते साठलेलं पाणी पाईपलाईनने आणखी पाणी नसलेल्या गावाला देता येईल. त्यामुळे या सौर ऊर्जेसहित सगळ्या गोष्टींचा आपण प्रयत्न करतो. आता जिल्ह्यामध्ये एकूण पाच योजना शासकीय जमिनीवर सुरू होणार आहेत. त्या योजनांमध्ये वीज निर्माण झाली सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून की ती आपण फीडरला जोडणार आहोत आणि त्याच्यातून ज्यांना ज्यांना ती वीज पुरवली जाईल त्यांना स्वाभाविकपणे त्या विजेमध्ये, कारण सूर्यापासून निर्माण होणाऱ्या विजेला पावणे तीन रुपये लागतात प्रति युनिट आणि आपल्याला बाकीच्या विजेला सात रुपये लागतात, एवढा फरक पडतो. आणि मग त्यामुळे आपण शेतकऱ्यांना जे स्वस्त वीज देतो एक रुपये सोळा पैसे, त्याच्यामध्ये एवढं आपल्याला सबसिडी द्यावी लागते की पावणे तीन रुपयाची मिळाली तर आपली सबसिडी कमी होईल, त्यातून पैसे वाचतील आणि दहा गोष्टी करता येतील. त्यामुळे मी प्रामुख्याने सावकारांनी त्यांची जी स्कीम मांडली की आमच्याकडे एक जमीन आहे आणि तुम्ही आम्हाला द्या, मी लगेचच आता गाडीत बसल्यानंतर समजून घेतो. अशा सगळ्या नवनवीन योजनांना सरकारकडे पैसाही आहे, सरकारला उत्साही आहे, सरकारला मागे लागण्याची सवय आहे की मी आता मी विनय मागे लागणार. तर मी आता गोकुळ शिरगावची अख्खी एम I D C एका प्रायव्हेट परदेशी कंपनीवर टायअप केला आणि जो आमचा पूर्ण होत येईल की त्याच्यातून त्यांच्यातल्या अधिक वीज लागणाऱ्या कारखान्याला सौर ऊर्जा मिळणार आणि ती ऊर्जा जी आहे ती ती वीज जी आहे ती त्यांना हार्डली चार साडेचार रुपये मिळणार. आज इंडस्ट्रीला आपली सरकारची वीज जी आहे ती आपल्याला आठ नऊ रुपयांनी द्यावी, एवढा फरक पडतो. आणि त्याचं मॉडेल असं आहे की सहासष्ट पैसे एक रुपयातले ती कंपनी टाकणार आणि तेहतीस पैसे जे आहेत ती ते कारखानदारांनी टाकायची. आणि जे सहासष्ट पैसे कंपनीने घातले आहेत ते दर महिन्याला थोडासा तुम्हाला नऊ रुपये भरावा लागतो लागत होतो, त्याच्याऐवजी साडेचार भरलं तर ह्या कंपनीला पडली पावणे तीनला. म्हणजे तो जो वरचा भाग आहे ते दर महिन्याला वसूल करत करत एक सात वर्षांनी ही पूर्ण स्कीम जी आहे ती कारखानदारांची होणार. अशा खूप विदेशातल्या कंपन्या आल्या आहेत की ज्यांना काम हवंय. मी विनय गोलेंबरोबर समजून घेतो की जमीन कुठे आहे, किती पॅनल्स लागतील, सोळा वॅटची कॉस्ट काय होईल, मग त्यातला जो तेहतीस टक्के भाग आहे मग तो कुणी घ्यायचा, मग सरकारला सांगायचं त्याची आपण वर्किंग करू. त्यामुळे अशा सगळ्या प्रयत्नातून शेतकरी सुखी कसा होईल, शेतकरी समृद्ध कसा होईल, शेतकरी सुरक्षित कसा होईल, असा सगळा प्रयत्न सरकारचा चाललेला आहे.
साडेचार वर्षापूर्वी सरकार आल्यानंतर अनेकांनी असं म्हटलं की हे सहकार बेकार मोडून काढणार, यांना सहकार कशाचे खातात माहीत नाही. तर साडेचार वर्षात असं लक्षात आलं की सहकार अधिक मजबूत कसा होईल असंच सरकारने प्रयत्न केला. आपल्याला आपल्या आवडीचा विषय म्हणजे ऊस, त्याची एफ आर पी या विषयामध्ये पहिल्यांदा इतिहासामध्ये एकोणतीस रुपये भाव बांधला, त्यामुळे कारखाने चालले, सगळे कारखाने बंद पडले असतात. पण आता तर आज बहुतेक एकोणतीसचा रेट एकतीस होईल आणि ते झालं की कारखानदार असे बोलून बोलून एफ आर पी देतील, कारण त्यांना बरा रेट मिळाला तर त्यांना तुम्हाला काय देतं, ते तुमचेच आहेत. त्यांना रेट मिळतो कुठेतरी पंचवीस रुपये चोवीस रुपये, ते तुम्हाला बत्तीस रुपये कसे जाणार, ती तूट कोण भरून काढणार? तरी ती गेले चार वर्ष महाराष्ट्र शासनाने कर्ज रूपात दिली, विनाव्याज दिली. त्यामुळे गेले चार वर्ष एफ आर पीसाठी कधी लाठ्या नाही, त्यामुळे तर अनेकांची पंचायत झालेली आहे. लाठ्या नाही, आंदोलन नाही, मग कसं काय लोक आम्हाला नेता म्हणणार, असं ते थोडंसं गणित वेगळं आहे. परंतु गेल्या चार वर्षामध्ये कधीही लाठ्या गोळ्या काही चाललं नाही आणि त्यातून शेतकऱ्यांना न आंदोलन करता एफ आर पी मिळत गेली. यावर्षी पण ती मिळणार, काही काळजी करण्याचं कारण नाही. कायदा आहे, एफ आर पी दिली तर फौजदारी दाखल होते, घरात घरदार जप्त करून वसुली केली जाते आणि शेतकऱ्यांना एफ आर पी दिली जाते. त्यामुळे त्या शासनाचा हा प्रयत्न चाललेला आहे की सहकार कसा मजबूत होईल. त्याचं एक मोठं उदाहरण हे आहे की सहकारी तत्वावर एखादी शेतीला पाणी पुरवणारी संस्था फॉर्म होते, ती यशस्वी होते, ती स्वतःची इमारत बांधते. हे खूप मोठं काम या ठिकाणी आहे. त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करतो. काही ना काही मागण्या गाव म्हणून समोर आलेल्या आहेत. मला सावकार म्हणाले की त्या गावाला एक चांगला मोठा हॉल मिळाला पाहिजे की जेणेकरून गरिबांची लग्न होणं सोपं पडेल. अशा काही गोष्टी गावच्या सरपंचाने माझ्या द्याव्यात आणि त्या दिल्यानंतर आपण नक्की हे आपले जे बंदर गुरुजी नक्की देतील असं मला वाटतं. ते बहुतेक लोकसभा लढवणार असं मला दिसतंय. त्यांचं खूप चांगलं सविस्तर कुठे गुरुजी, त्यामुळे गावच्या काही मागण्या आपण द्याव्यात ते मी नक्की पूर्ण करेन. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि माझं भाषण.